महाराष्ट्राचा खरा खजिना म्हणजे आपल्या संतांची शिकवण. त्यांच्या पावलांनी ही माती पवित्र झाली आणि सगळीकडे विठ्ठल विठ्ठल असा गजर झाला. प्रेम, श्रद्धा आणि भक्ती हाच तर विठ्ठल भक्तीचा मार्ग आणि हीच तर आपली कार्तिकी वारी.
पुंडलिक होता पितृभक्त खरा, आई बापावर त्याच्या मायेचा झरा. पाहुणीही माया आला विठुराया दारी, पाहुणीही माया आला विठुराया दारी. पुंडलिक म्हणे विठ्ठला उभं रहा विटेवरी. नामदेव बाळ विठ्ठलाचा लाडका, नामदेव बाळ विठ्ठलाचा लाडका. जेऊ घाली देवा आग्रह तो देखा. लहानग्या मुखातून विठ्ठू विठ्ठू नामा बोले, लहानग्या मुखातून विठ्ठू विठ्ठू नामा बोले. भक्तीच्या भुकेपोटी बघा पांडुरंग माझा डोले. जनाबाई वाटे देवाच्या सोबती, जनाबाई वाटे देवाच्या सोबती. झाडून सडा सारवण देव करी काम किती. दळू लागे दळण कांडू लागे पीठ, दळू लागे दळण कांडू लागे पीठ. विठ्ठू विन न लागे जनी मन बाकी कुठ. अशी ही माझ्या संतांची मांदियाळी, अशी ही माझ्या संतांची मांदियाळी. विठ्ठलाच्या नामात रंगून निघाली. भावन भक्तीचा मार्ग दावला जगा, भावन भक्तीचा मार्ग दावला जगा. पंढरीच्या विठुरायाचा मनोमनी धावा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.